मी सुप्रिया लेंडे, आज राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष म्हणून मी काम करते. तर आज सगळ्यांनाच दादा गेल्याचं मी दुःखच आहे, पण आज आम्हाला सगळ्यांनाच सांगितलंय की रडायचं नाही, लढायचं आणि काम करत आलोय आणि काम करत राहायचंय. ह्याच दादांच्या याच्यावर आम्ही आज काम करतोय. तर आज इथे 3 उमेदवार आमचे, 2 पंचायत समिती, एक जिल्हा परिषद आहेत. तर आज इथले रस्त्यांची कामं असू देत, नाहीतर लाईटची आणि आळेफाट्याच्या त्या ठिकाणी जे ड्रेनेजचं पाणी त्याची पण मोठी समस्या आहे. आणि मेन म्हणजे आज इथं शेतकऱ्यांसाठी बिबट्याचं काम आहे, ते पण हे म्हणजे काम करण्याची इथले उमेदवारांची सांगतोय आम्ही की ह्याच्या शहानिशा तुम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन सांगतोय. आज आमचं प्रचार करण्याचं आज आम्हाला सांगितलंय की आज दादा नाही तर साऊंड काही लावायचे नाहीत, काही म्हणजे साऊंड पोल्युशन काहीच नाही पाहिजे याच्यात तुम्ही, आणि जरी उद्या निवडून आले तरी तुम्ही काही गाजावाजा करायचा नाही. तर आज आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करून सांगतोय की आज उमेदवार कोण आहेत, काय काम करायचंय आणि आम्हाला मतदान का करायचंय हे पण समजून सांगून सगळ्यांशी भेटीगाठी घेतोय. आणि याचा नक्कीच फायदा होईल की जरी आम्ही लाऊडस्पीकर लावून नाही प्रचार करत, पण आम्ही आज प्रत्येक मतदारापाशी पोहोचून त्यांना सांगतोय की आमचं काम काय आहे, काय करायचंय. त्याच्यामुळं आज काही काही विरोधक म्हणतात की सहानुभूती, सहानुभूती असं काही नाहीये. लोक पण देखील कामं पाहणार आहेत आणि कामाचा माणूस कोण आहे ते पाहणार आहेत. आज जे कामाचा माणूस आमचा गेलाय, पण त्यांचे जे पेरलेले आम्ही जे सैनिक आहोत हे नक्कीच आम्ही चांगलं काम करणार आहे त्यांचं. ते
पण तुम्ही ज्या शहरात राहता, ज्या गावात राहता, तिथं आपला माणूस आहे, तर त्याचा किती तुम्हाला आता अडसर येतोय?
आता
म्हणजे
असं काही नाही होते, दादा दादांच्या परीने काम करतात, आम्ही आमच्या परीने काम करतात. आज आमच्याकडे पण शरदराव लेंडे असतील, रघुनाथ शेठ असतील, आम्ही आहे. तर प्रत्येक जण आता काही मशालीची लोक आहेत, तर प्रत्येक जण आपल्या आपल्या याने करतोय, त्याच्यात काही राजकारण करायचं नाही. प्रत्येकाच्या पद्धतीने नाही, असं काही नाही होते.
आमदार म्हणून काय प्रेशर येत नाही गावात त्यांचं?
दादा कधी प्रेशर देत नाहीयेत की ते त्यांच्या पद्धतीने कामं करतात, आम्ही आमच्या पद्धतीने कामं करतात. जे आपल्याला तात्पुरतं राजकारण करतो, राजकारण म्हणजे हे आज आपण जे आता लढतोय तर हे राजकारण तात्पुरतं पाहिजे, नंतर समाजकारण सगळ्यांना करायचंय. त्याच्यामुळं असं दादांचं काही दडपण आहे असं काही नाहीये.
तरी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला आहे.
प्रत्येक जण
आपण म्हटलं की शरद लेंडे साहेबांनी इथे भरपूर कामं केली, त्याचा कसा फायदा होईल?
नाही चांगला होईल ना. आता गेल्या वेळेच्या 2 शरदराव लेंडे 3 झेडपी लढवल्या, तर 2 झेडपींचा हाच गट होता आता जो आम्ही पाहतोय तो, आणि एक झेडपीचा गेल्या वेळेचा तो बदली झाला होता काही गावं. तर त्याच्यात आज सुद्धा आम्ही आता परवा शरदराव लेंडे आमच्याबरोबर उमरजमध्ये होते, तर जिथं जिथं जातो ते आठवण काढतात की त्यांनी कामं केलेली होती. आम्ही पण गेल्या वेळेला प्रचार करण्यासाठी इथं आलेलो होतो, लोक पण ओळखतायत आता, त्याचा फायदा नक्कीच आम्हाला राहील. आणि अतुलदादांनी सुद्धा जिथं नाही तिथे प्रत्येक गावात जाऊन भरपूर निधी दिलेला आहे, ते पण लोक सांगतायत की हा आम्हाला निधी मिळालेला आहे, त्याचा फायदा होणारच आहे नक्की.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.